Hey guys, it's Priti Samble here and he is my mama Omkar Sakolkar, LIC agent of the Latur city. तो आज इसके लिए व्लॉग बनाया, व्लॉग मतलब ये पॉडकास्ट टाइप होने वाला है because अब हमारी डे टू डे लाइफ में छोटी छोटी बातों से बड़े बड़े एक्सीडेंट हो रहे हैं, तो हमें उसकी सावधानी रखनी चाहिए. छोटी छोटी बातों से हमें सीखना चाहिए कि हम उसके आगे हमारी सेफ्टी कैसे रख सकते हैं. तो मेरे मामा को ये LIC agent होकर भी इनको ये बात क्लिक होते ही इन्होंने अपना एक यूट्यूब चैनल खोल दिया, SAFETY FIRST करके. तो इनके यूट्यूब अकाउंट पे सारे सेफ्टी रिलेटेड सारे वीडियो इन्होंने अपलोड किए हुए हैं. तो आप इनके चैनल को ज़रूर विज़िट करिएगा. इनके सारे वीडियोस आपको बहुत अच्छे लगेंगे. इनके सारे वीडियोस हमारी छोटी छोटी गलतियों से होने वाली बिग बिग प्रॉब्लम्स के हो है इनके वीडियोस. ऑलरेडी इनका यूट्यूब चैनल है, 275 सब्सक्राइबर है, बट आप सबको अवेयर करने के लिए मैंने ये स्पेशली वीडियो बनाया ताकि आपको भी पता चले कि हमारी छोटी सी गलती से कितना बड़ा एक्सीडेंट हो सकता है और आप उससे सीखें. Tell about your YouTube channel.
या अगोदर तुम्हाला माझ्या भाची प्रीतीने तुम्हाला सांगितलंच आहे की माझं एक SAFETY FIRST या नावाने मी यूट्यूब चॅनल खोललेलं आहे. या चॅनल खोलण्यामागचा माझा उद्देश इतकाच होता की मी ऑलरेडी LICमध्ये काम करतो आणि LICमध्ये काम करत असताना खूप काही केसेस अशा ॲक्सिडेंट्स रिलेटेड किंवा असे काही केसेस घडलेल्या ऐकीव किंवा रोडने जाताना मी पाहतो. आता काही केसेसमध्ये मला असं दिसून आलेलं आहे की काही काही छोट्या छोट्या गोष्टीमुळे हे ॲक्सिडेंट होतात आणि ॲक्सिडेंट तेव्हाच होतात जेव्हा आपण छोट्याशा गोष्टीकडे दुर्लक्ष करत असतो. बाहेरचे आउटडोअर ॲक्सिडेंट असतील किंवा इनडोअर इन्सिडेंट वगैरे असतील, आपल्या घरातील छोटे मुले असतील किंवा छोटे घरातील बाळ असताना आपण त्यांची काय काळजी घ्यायला पाहिजे किंवा छोट्याशा चुकीमुळे आपल्या बाळासोबत काय कोणता धोका वगैरे होतो किंवा बाहेर जात असताना आपण कोणत्या कोणत्या चुका करतो, या सर्व गोष्टीची मी एक छोटासा अनुभव घेऊन मी एक आपला अनुभव तुमच्यासोबत शेअर करत आहे. SAFETY FIRST Omkar Sakolkar या नावाने यूट्यूब चॅनल आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये प्रीती तुम्हाला त्याचं लिंक पण देईल. त्या लिंकवर जाऊन तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि व्हिडिओ पाहून तुम्हाला जर आपला व्हिडिओ काही चांगले वाटले असतील तर तुम्ही नक्की त्याचा कमेंट्समध्ये मला तुम्ही त्याची माहिती द्या, म्हणजे मला पण थोडं मोटिवेट होईल. आणि सोबतच प्रीतीचं हे पण एक ब्लॉगचं चॅनल आहे, तिच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. कॉमेडी लाईफमध्ये सिरियसनेस नको आहे, लाईफमध्ये थोडं मजाक, कॉमेडी आणि कॉमेडीसोबत आपल्याला काही सेफ्टी रिलेटेड काही गोष्टी पण आपल्याला जीवनामध्ये लक्षात ठेवल्या पाहिजे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच प्रीतीच्या चॅनलला पण सबस्क्राईब करून तुम्ही सेफ्टी रिलेटेड पण आणि एंटरटेनमेंट ह्या दोन्ही गोष्टीचा आनंद घेऊ शकता. धन्यवाद.
तर जसं जसं की माझ्या मामांनी सांगितलं, इतका वेळ मी हिंदीतनं बोलले, बट ह्यांनी मराठीतनं स्टार्ट केलं तर बट
मला हिंदीचा प्रॉब्लेम आहे, मी हिंदीमध्ये करत होतो, पण आपली जी लँग्वेज आहे ती मी निवडली. पहिलं मी हिंदीमध्ये व्लॉग बनवायचो, म्हणजे हे व्हिडिओज बनवत होतो. तुम्ही मागच्या माझ्या चॅनलवर तुम्ही पाहू शकता की माझे काही व्हिडिओज हे हिंदीमध्ये बनवले आहेत, पण मी थोडं कम्फर्टेबल नव्हतो हिंदीमध्ये, त्यामुळे मी मराठीमध्ये बनवत आहे. I hope तुम्हालाही माझा शॉर्ट व्हिडिओ, एक शॉर्टच म्हणेन, हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही चॅनलवर जाऊन पुढील माझी नेक्स्ट व्हिडिओ पाहू शकता
तर तुम्ही माझ्या मामांच्या चॅनललाही सबस्क्राईब करा.
आणि प्रीतीच्या पण करा. <laughs>
तुम्हाला नक्कीच यांचे सगळे व्हिडिओज आवडतील.
आणि तुम्ही विजिट केल्यानंतरचा जो एक फर्स्ट व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल, अचानक गाड़ी के सामने आने वाले लोगों से या कोई कुत्ता बिल्ली या कोई और जानवर आते हैं अचानक के सामने से, उनसे कैसे बचना है उसका एक वीडियो मैंने सजेस्ट किया है. जो नए सब्सक्राइबर्स है उनको फर्स्ट वही वीडियो आपको दिखाई पड़ेगा.
तर यांच्या चॅनलला नक्कीच विजिट करा, because ह्यांच्या चॅनलवरती सगळे सेफ्टी रिलेटेड व्हिडिओज आहेत. तुम्हाला
आधीमधून मी एंटरटेनमेंटचे पण व्हिडिओ टाकतो थोडे, पण
त्यांचे सगळेच व्हिडिओ नक्कीच आवडतात. लाईक, सबस्क्राईब आणि नक्कीच शेअर करा. एंटरटेनमेंटसाठी आपलं चॅनल आहे. Keep supporting, like, subscribe and share.
Thank you.